अपॉइंट वेस्ट कर दालेंगे मंत्री की कीमत करो करो जाते दूसरी धावों से आप ले आप ले दूसरे मंत्री वाला मिलना लेना ले ऐसा किरार का मालाएं मानों ने अपने मालूम है एक आए जनता को ना तो प्रदेश में इस साइबर नाले मिला है मिला है पहले पहले तो यह आता है आदि प्यास है बल्कि अपन मालाएं जाते कितन म्हणजे केली मंत्री केली गेली तरी सुद्धा माहिती नाही तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांची विरोधात कस काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगल्या काळातील वाईट काळात जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली

कारण साहेबांचे आप जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या पण साहेबांची किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय तर त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहाशे वर्ष आहेत साहेबांची काय नाही तो विचारच मला अतिशय वेदना वे देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा मालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्वांनी <laughs> सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असतात पंढरात दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्याला केली म्हणून काय त्यांना काढायचं नसतं जे काही ज्यांना कोणाला पद मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाहीये मला जे पटत नाही ते मी करत नाही माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले आहे अकड नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध भेटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला सांगता गेले आहे अकड नाही काही काही गोष्टीची एक आपण औषध विकतो काय नाही आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं चालत नाही वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला वागायचं नाहीये दबून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार ते किर्तीला काही चाटायचं जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या जा मागे जायचं ते मला नाही वाटत त्यांना पण झोपेत हो असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकाने माझ्याने काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले कुणाला नको मला एक एक माणूस दाखवायचे म्हणत नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आर एस एस ची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव ना। संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते, ते घर संपत नाही तर घर एक असतं तर देव देव ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही आज आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो <laughs> कारण <जा था> <laughs> ते त्यांना घरात जाबरत नाही काही तर गावात भीती असते आता मला पण माहिती आजूबाजूला टेप करतात परत मी सांगतो मी कुणाला घाबरत काही घेतले नाही तुम्ही करा कुणाला पाठवा काय जे काय कुणा तर लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक तोरून तोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे हे काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूण ते एक मुलगी आणि त्यांना काय वाटलं वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या त्यांना सगळ्यांना काय केलं तुम्हाला पण नाही <ण्टार्थ> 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 वय वाढली म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण तो मला आश्चर्य वाटतं की मधली जी आहे ना आमची पिढी इत जरा लाभार्थी झाली बघून घेऊ काय करायचं म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार तरुण कोणा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कोणाला आवाज सोडून बोललेला असतो साहेबांनी कधी कोणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही बघा नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपलो आहे त्याच्यानंतर मी जर वीस तिथे गेलो तो तर वॉचमन जर मला आज फोडला तर मी काय वॉचमनला पण माहिती असं घडले आता तुम्हाला मोठा उद्योगपती जो सांगतो तो रेमंडवाला पोहराला प्रेमाने सगळे कंपनी शेअर दिले पोहराने बापाला बाहेर काढले बाबा बिचारा घरबरोबर फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो खेडे गावातली माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो